ज्यांच्यासोबत 2 वर्ष चांगली चूल मांडून संसार केला, आज त्यांनाच कोरोना आणि तोंड शिवून का बसलेले आहेत असे बोलताना काँग्रेस पक्षाचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार गरजले. मराठ्यांना आरक्षण द्यायचे असेल तर सत्य बोला, मराठ्यांशी खेळू नका. इतकं सगळं बोलत असताना मंत्री साहेब हे विसरले आहे की आपण त्यांच्यासोबत एका टेबलावर बसून सत्ता गाजवलेली आहे. मागील 7 वर्षापासून मराठा आरक्षणाची मागणी चालू आहे. अनेकांचे घर उद्ध्वस्त झाले, अनेक मराठा शहीद झाले, गावोगावी क्रांती झाली, किती लोकांचे प्राण गेले, परंतु सत्ताधाऱ्यांनी त्यावेळेस कधीही असं म्हटलं नाही की आरक्षण हे आमच्या हातात नाही म्हणून. पण जेव्हा आज सर्वांना हे समजते आहे त्यावेळेस पहा राजकारणी किती खरं बोलतात. जसं विजय मुनगंटीवार बोलले, आरक्षण हा राज्य सरकारचा अधिकारच नाही, मग आतापर्यंत प्रत्येक मराठ्यांची दिशाभूल काँग्रेसने सत्तेत असताना का बरं केली हे समजलं नाही. हिंदू सनातन धर्माबद्दल दयानिधी स्टॅलिन यांनी जे बोलले त्यावर प्रश्न केला असता माननीय विरोधी पक्षनेते रागात बोलले, जे बोलत असेल त्यांना खड्ड्यात गाळा, जमिनीत गाळा, पण रागाच्या भरात ते विसरले की आपण महाराष्ट्रात विरोधी पक्षनेते आहोत. परंतु लोकसभेमध्ये काँग्रेसचे मल्लिकार्जुन खडगे हे विरोधी पक्षनेते असून त्यांच्या चिरंजीवांनी ट्विट करून उदयनिधी स्टॅलिन यांच्या वक्तव्याचे समर्थन केले, जे काँग्रेस पक्षाचे युवा नेते असून लोकसभेच्या विरोधी पक्षनेत्यांचे चिरंजीव आहेत. त्यामुळे येथे सुद्धा काँग्रेसमधील नेत्यांमध्ये गल्लीप्रमाणेच मतभेद असल्याचे दिसून येते, कारण यावेळी गावातील पक्षाचे इतर कोणतेही नेते हजर नव्हते. प्रकाश आंबेडकरांना इंडिया आघाडीमध्ये निमंत्रण दिले गेले नाही या प्रश्नावर स्पष्ट भूमिका मांडत आणि त्यांना निमंत्रण देणार नाही असं त्यांना वाटत असेल तर त्यांनी आमच्यासोबत यावं, सोबत लढावं असं प्रत्युत्तर दिलं. तर दुसरीकडे असं बघितलं गेलं की दिल्लीमध्ये आम आदमी पार्टीची उंच भरारी पाहत असता काँग्रेसला त्यांच्यासमोर झुकावं लागलं. शिवाय इंडिया आघाडी बनत असताना नितीश कुमार हे संपूर्ण देशातील प्रत्येक नेत्यांना भेटले, मात्र प्रकाश आंबेडकरांना का भेटले नाही हे सुद्धा एक गूढ रहस्य आहे.
पुरोगामी विचाराच्या पक्षांनी बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शाहू आंबेडकरचे हे राज्य आहे. या विचाराच्या लोकांनी छत्रपती शिवराय या राज्यामध्ये जन्मले, स्वराज्याची स्थापना केली. मला वाटतं की पुरोगामी विचाराच्या मंडळींनी एकत्र येणं आणि तो सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन जातीवादी शक्तीला घालवणं हा जर पर्याय असेल आणि जर त्यांचा उद्देश असेल सगळ्यांचा तर एकत्र येऊ शकतात. परंतु जातीवादीला शक्तीला मदत करण्याचा कोणाचा काही इरादा असेल तर त्यामध्ये कितीही आम्ही जोडण्याचा प्रयत्न केला तर ते मात्र तोडण्याचा प्रयत्न होईल. म्हणून आमचा प्रकाश भाऊ आंबेडकरांना एक विनंती आहे, आव्हानही आहे, विनंती आहे, सूचनाही आहे की आपण एकत्र लढू, पुरोगामी विचाराला घेऊन पुढं जाऊ, महाराष्ट्रातून जातीयवादी शक्तीला बाहेर घालवू, हे आमची त्यांच्याकडे आम्ही नेहमीच त्यासाठी तयार आहोत.
तुम्ही म्हणता की प्रकाश
की सत्यनारायणची पूजा वगैरे नाही निमंत्रण द्यायला. हे आघाडीमध्ये ज्यांना त्यांनी त्यांच्याकडून कुठला तरी पाऊल उचललं गेलं तर आपण निमंत्रण देतो. आम्ही निमंत्रण द्यायचं आणि त्यांनी फेटाळायचं, त्यांनी नाही म्हणायचं, म्हणजे असं कोणी करेल का? त्यांच्याकडून कुठलं तरी एक पाऊल पुढे आला की आम्हाला इंडियाबरोबर आघाडीबरोबर यायचं आहे, तर उद्या त्यांना निमंत्रण पाठवता येईल पुढच्या बैठकीला. पण त्यांच्याकडूनच काही आलं नाही तर कोणी काही असं आपण निमंत्रण देणार नाही.
कॅमेरामॅन समीर देशमुखसह महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, शेगाव.